तुमचे खासदार किती जिंकून येतील असा प्रश्न जेव्हा तुम्ही महायुतीच्या कार्यकर्त्याला विचारता तेव्हा तो चाळीस वर येतील असं उत्तर देतो. तोच प्रश्न महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला विचारला तेव्हा तो तीस ते पस्तीस दरम्यानचा आकडा सांगतो. आता दोन्ही कार्यकर्त्यांनी आपले आकडे सांगितले असले तरी देश पातळीवरही असंच काहीसं चित्र निर्माण झालं आहे. त्याचं कारण ठरलंय काँग्रेसने दिल्लीत बोलवलेली इंडिया आघाडीची बैठक. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान एक जून रोजी पूर्ण होतंय आणि त्याच दिवशी काँग्रेसने पुढाकार घेत इंडियाच्या सर्व घटक पक्षांची बैठक बोलवली आहे. आता त्या बैठकीत कोण कोण हजेरी लावणार? बैठकीमध्ये इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाचा चेहरा ठरवला जाणार का? शेवटच्या टप्प्यात देशातील सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात मतदान होत असताना त्याच दिवशी इंडिया आघाडीच्या बैठकीचं कारण काय असू शकतं हेच आपण पुढील काही मिनिटात फक्त पाच मुद्द्यात समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रगत देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. विषयाला सुरुवात करण्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पहिलाच मुद्दा आहे arwind kejriwal फॅक्टर. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharge यांनी इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी एक जून ही तारीख निवडली आहे. या तारखेमागे arwind kejriwal हा फॅक्टर असल्याचं बोललं जातंय. तसं पाहिलं तर या निवडणुकीत आम आदमी पार्टी आणि काँग्रेसमध्ये अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती झाल्याचंही पाहायला मिळालं. दिल्ली, चंदीगड, हरियाणा, गोवा आणि गुजरातमध्ये दोन्ही पक्षांनी एकत्र निवडणूक लढवली होती, तर पंजाबमध्ये दोघांची मैत्रीपूर्ण लढत झाली होती. आता arwind kejriwal हे कथित दारू घोटाळ्याप्रकरणी जामिनावर आहेत. त्यांचा जामिनाचा कालावधीही एक जून रोजी संपतोय, त्यामुळे पुन्हा केजरीवालांना अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते. याच अटकेनंतर इंडिया आघाडीचा पुढचा अजेंडा काय असला पाहिजे यावर या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. ज्यावेळी पहिल्यांदा केजरीवालांना अटक झाली होती तेव्हा इंडिया आघाडीचे सर्व प्रमुख पक्ष दिल्लीमध्ये एकत्र आले होते. दुसरा मुद्दा आहे इंडियाची विस्कटलेली घडी बसवणे. तुम्ही इंडिया आघाडीचा सुरुवातीचा काळ आठवा. बैठका होत होत्या, पण एकत्र येण्यावरून, विचारधारेवरून आणि आघाडीचं नाव ठरवण्यावरून अनेक वाद प्रतिवाद होत होते. अनेक पक्षांमध्ये एकमेकांशी असलेले वादही चव्हाट्यावर आले होते. त्याच वादांची पुन्हा चर्चा होऊ नये म्हणून एक जून रोजी होणाऱ्या बैठकीतला एक उद्देश असू शकतो. लोकसभा निवडणुकांमुळे केरळमधील स्थानिक पक्षांचा वेगळा सूर, पश्चिम बंगालमध्ये mamta banarjiंनी एकला चलो रेचा दिलेला नारा, पंजाबमध्ये आम आदमी पक्ष तर जम्मू काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्तींचा पक्ष पीडीपीने लढवलेली स्वतंत्र निवडणूक, या दरम्यान निर्माण झालेला वाद असो की कमी झालेली चर्चा असो, या सगळ्यांवर पडदा टाकण्यासाठी एक तारखेची इंडिया आघाडीची बैठक खूप महत्त्वाची असल्याचं बोललं जातंय. तिसरा मुद्दा आहे धीम्या गतीने सुरू असलेल्या इंडिया आघाडीच्या कामकाजाला वेग देणे.
एनडीए कडून किंबहुना भाजपकडून इंडिया आघाडीवर टीका केली जाते. चार वेगवेगळ्या दिशेला तोंड असल्यामुळे इंडियामध्ये काम होत नाही अशी टीकाही विरोधकांकडून होत असते. जागा वाटपांच्या मुद्द्यावरूनही इंडिया आघाडीवर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती. जिथे इंडिया आघाडीच्या सभा झाल्या तिथेही स्थानिक नेतेही वेगवेगळ्या दिशेने गेल्याचं पाहायला मिळालं. त्याचं उदाहरण म्हणजे मुंबईत सतरा मे रोजी झालेली इंडिया आघाडीची सभा. या सभेला uddhav thackeray, sharad pawar, mallikarjun kharge आणि arwind kejriwal सोडल्यास इतर नेत्यांनी हजेरी लावली नाही. त्यामुळे इंडिया आघाडीत समन्वय नसल्याचं चित्र समोर आलं होतं. हेच चित्र बदलण्यासाठी इंडिया आघाडीकडून बैठकीचं आयोजन केलं जात असल्याचं बोललं जाते. काँग्रेस हाच मोठा पक्ष आहे याचा मेसेज देणे, संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे तब्बल तीनशेच्या जवळपास उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यातूनच एक गोष्ट स्पष्ट होतीये की विरोधी पक्षांमध्ये सर्वात मोठा पक्ष काँग्रेस आहे. जर याच पक्षानं बैठकीचं आयोजन केलं तर इंडिया आघाडीत पहिलं पाऊल काँग्रेसने टाकल्याचं बोललं जाईल. त्यातच सर्व गोष्टींचं आयोजन काँग्रेसकडून होत असल्याने बैठकीसह इतर पक्षांवर काँग्रेसचं वर्चस्व असल्याचा मेसेज सर्व घटक पक्षांना जाईल. आपल्या व्हिडिओतला शेवटचा म्हणजेच पाचवा मुद्दा राहिला पंतप्रधानांच्या चेहऱ्यावर चर्चा करणे. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी काही दिवसांपूर्वी पंतप्रधान पदावर विधान केलं होतं, ज्याचे सर्वाधिक खासदार त्या पक्षाचा पंतप्रधान. या विधानावरून विचार करायचा झाल्यास जर एनडीएला बहुमत मिळत नसेल आणि इंडिया आघाडी बहुमताच्या दारात असेल तर पंतप्रधान पदाचा दावेदार कोणता पक्ष असेल आणि चेहरा कोण असेल? निकालानंतर निर्णय घेण्यास उशीर होऊ नये यासाठी पंतप्रधान पदावर चर्चा करणे हा मुद्दाही एक जूनला होण्याचा बैठकीचा अजेंडा असू शकतो. राहिला प्रश्न नव्या साथीदारांचा, तर एनडीए आणि इंडिया या दोन्ही आघाड्यांना बहुमतापेक्षा कमी आकडा मिळत असेल तर कोणत्या नवीन पक्षांना सोबत घेता येईल आणि त्यांचा पाठिंबा घेता येईल या मुद्द्यावरही प्रामुख्याने चर्चा केली जाणार असल्याचं म्हटलं जातंय. बाकी देशात होणाऱ्या लोकसभेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणाचं सरकार देशाच्या गादीवर बसणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.